हे लाईव्ह आलं का सांगशील? नमस्कार मित्रमैत्रिणींनो. काल राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची खूप मोठी सभा मुंबईमध्ये झाली आणि त्याच्यावर मला कालच व्हिडिओ करायचा होता, पण मी खूप गडबडीत आहे, तुम्ही बघत असाल इतर गोष्टी. पण मला असं वाटतं की त्या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे. राज ठाकरे यांचं तर संपूर्ण भाषण एकदम जबरदस्त झालेलं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर पण जाऊन बघा आणि प्रत्येकाने ह्या 2 दिवसामध्ये निवडणुका व्हायच्या आधी प्रत्येक मुंबईकरांनी ते भाषण पाहिलं पाहिजे, कारण ते भाषण तुम्ही आता बघणार नाही तर पुढचं भविष्य खूप अवघड आहे. तुम्हाला इथे जी माझ्या शेजारी हे दिसते, एक इमेज दिसते आहे ना, मी आज राज ठाकरे यांच्या त्या पूर्ण भाषणापैकी ह्या इमेजवर फक्त बोलणार आहे. सांगायचा दुसरा मुद्दा म्हणजे आदित्य ठाकरे यांचं भाषण सुद्धा फार जबरदस्त झालं. महाराष्ट्रामधला एकमेव तरुण नेतृत्व आणि जे अभ्यासू आहे त्यांच्या भाषणामधून कळलं की प्रचंड अभ्यास केलेला आहे, फॅक्ट्स आहे, आकडेवारी आहे. याशिवाय त्याचं फॅक्ट चेक केल्याच्या नंतर प्रत्येक आकडा तुम्हाला खरा निघतो. असा एकमेव तरुण नेता आज आपण म्हणू शकतो की जो विचारी आहे आणि जो बोलतो सुद्धा आहे, व्होकल सुद्धा आहे. तसे विचार करणारे बरेच तरुण आज आहेत राजकारणात वेगवेगळ्या पक्षांमध्ये, पण यांची चर्चा ज्यांची होते आहे ते आदित्य ठाकरे यांचं भाषण, त्याच्यावर आपण नंतर बोलूया. पण आज ही जी इमेज आहे ती मला तुम्हाला दाखवायची आहे आणि हे काय आहे थोडक्यात तुम्हाला सांगते की 2014 मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी सत्तेमध्ये नव्हते तेव्हाचा भारत असा होता. वरती जे आहे ना ते अदानी नावाचा जो उद्योगपती आहे आपल्या देशामधला, त्याचे याच्या आधी 2014च्या आधी सुद्धा उद्योग इथे होते, परंतु त्याचे उद्योग फार कमी होते. अदानीमध्ये काम करणाऱ्या लोकांना तुम्ही कधी विचारा, जे खूप जुने आहेत लोक, 2014च्या आधीपासून काम करणारे. अदानी हार्डली भारतात 4-5 ठिकाणी त्यांचे असतील मोठे प्रकल्प. ते प्रकल्प वाढून वाढून जो खालचा तुमचा नकाशा दिसतोय, 10 वर्षामध्ये अदानीचे प्रकल्प भारतातल्या या इतक्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. ही इतकी परिणामकारक इमेज आहे. त्याची ग्रोथ कशी झाली हे पण मी तुम्हाला सांगते. इतकी परिणाम म्हणजे बघा, इतका विकास कोणाचा झाला हो? मला सांगा, कोणतं असं घर आहे की ज्यांचं उत्पन्न असं वाढलं?
नाही, फ्रॉड, चुकीच्या गोष्टी करून, भ्रष्टाचार करून, दुसऱ्यांचे लुटमार करून कोणाचे संपत्ती वाढली असेल, कॉन्ट्रॅक्ट घेऊन आणि मग कॉन्ट्रॅक्ट मधला पण पैसा स्वतः चोरायचा, बाकीचा थोडासा खर्च करायचा, असं करून कोणाची संपत्ती वाढली असेल तो भाग वेगळा, ते चुकीचं आहे. असे कोणते लोक आहेत की जे इतका त्यांचा विकास झालाय? एकाच माणसाचा भारतामध्ये विकास झालेला आहे. याच्यातलं सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुंबईमधल्या इतक्या जमिनी या माणसाकडे गेलेल्या आहे, यांच्या कंपनीकडे गेलेल्या आहे, यांच्या सब कंपनी वेगवेगळ्या नावाने, एकच माणूस आहे, वेगवेगळ्या नावाने वेगवेगळे आपले सगळे सोयरे यांना घेऊन कंपन्या काढलेल्या आहेत. आणि सरकारच्या ज्या जमिनी असतात ना, ज्या तुम्ही जुन्या काळामध्ये पाहिल्या असेल, रिकामी जागा असायची, शाळेचंच मैदान आहे, बाजारच भरायचा तिथे, गायरान जमीन आहे, कुठं जिल्हा परिषदेची एखादी शाळा जागा आहे, अशा ज्या रिकाम्या रिकाम्या जागा मुंबईमध्ये ज्या वाचलेल्या होत्या किंवा इतर ठिकाणी इतर शहरांमध्ये, नागपूरमध्ये आहे, चंद्रपूरमध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, कोल्हापूरमध्ये आहे, खूप वेगवेगळ्या ठिकाणी अशा ज्या रिकाम्या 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 जागा आहे त्या उद्योगपतींना देणं तर चालू आहे, पण सगळ्यात मोठं जे दिलं जातंय ते म्हणजे ह्या माणसाला. आणि 100-100 वर्षाचे त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट होतात. आता हे इतक्या मोठ्या प्रमाणात होणं हे धोकादायक का आहे? कारण की एकच दुसरे उद्योगपती नाही आहेत का देशामध्ये? हा एकमेव एकटाच सापडला होता का यांना उद्योगपती? हे एकाच उद्योगपतीला मोठं का करतायत माहितीये का? हे हिटलरच्या नियमाने चालत आहे. हिटलर जेव्हा हुकुमशाह बनला होता जर्मनीमध्ये, त्याने सुद्धा अशीच सेम पॉलिसी केली. काय करायचं, खूप सारे उद्योगपती आहे का, दोन आपले फेवरेट जे आहेत त्यांना वाढू द्यायचं, सगळ्यांसोबत चांगलं नाही राहायचं, दोघांना इतकं वाढू द्यायचं. कारण काय आहे, डील करताना फंड घ्यायचा असेल तर, पार्टीसाठी पैसा घ्यायचा असेल, अजून वेगवेगळे कामं करायचे असतील तर खूप लोकांशी डील करणं खूप अवघड असतं. दोन माणसासोबत डील करणं त्याच्यात वेळ नाही जात आणि खूप मोठ्या प्रमाणावर पैसा मिळू शकतो. म्हणून काही उद्योगपतींनाच मोठं करायचं. त्यातल्या त्यात आपल्याला माहिती आहे की हे साहेब कोणते दोन गुजराती उद्योगपती आहे आपल्या देशातले, एक आहे अंबानी, एक आहे अदानी. गुजराती आहेत दोघे जण आणि आपले पंतप्रधान गुजराती आहेत, आपले गृहमंत्री गुजराती आहेत. तर हे सगळे जे काय आहे गुज्जू गुज्जू भाई भाई यांचं सगळं जे आहे ते मालक जे आहेत याच्या देशात, ते जे म्हणतात ना की हे दोघं जण उद्योगपती हे मालक आहेत आणि ते नोकर आहेत. नोकर का? कारण हे उद्योगपती सांगतात की बाबा A1 A2 ह्यांनी सांगितलं की हा मला ते विमानतळ पाहिजे, मुंबईचं विमानतळ. तुम्हाला माहिती आहे विमानतळाचं काय गोष्ट आहे, सांगते तुम्हाला. ते विमानतळ ज्या कंपनीकडे होतं, जी कंपनी ते चालवत होती, त्या कंपनीवर आरोप केले, घोटाळा झाला, असं काहीतरी काहीतरी केलं, इन्क्वायरी बसवली. आता इन्क्वायरी बसल्यामुळे काय, मग त्याच्यावर केस झाली. मग त्या कंपनीच्या हातून गव्हर्नमेंटने ते काढून घेतलं की तुमच्यावर इन्व्हेस्टिगेशन चाललंय, असं तसं आहे, तसं तसं आहे. ते काढून घेतल्यावर कोण आलं? अदानी साहेब आले. आता त्या कंपनीच्या याचा रिझल्ट सुद्धा लागलेला आहे, जाऊन शोधा तुम्ही.
काहीच सापडलं नाही, म्हणजे काहीही सापडलं नाही, परंतु मुद्दामून यांना तिथे जाण्यासाठी हे केलं गेलं. अशा खूप जागा आहे, खूप ठिकाणी हे हडपलं जात आहे. आणि दोन उद्योगपतींना मोठं करण्यात धोका सगळ्यात मोठा असा आहे की हा देश कधीही कोलॅप्स होऊ शकतो. मोनोपोली सगळ्यात जास्त डेंजरस असते. म्हणजे त्या विमान कंपनीचं तर तुम्ही पाहिलं असेल, मोबाईलचंही तुम्हाला माहिती आहे की आज 90% युजर्स हे 80% तरी असतील की जे जिओचे आहे. काय केलं जिओनी? पहिल्यांदा फ्री दिलं. आपल्या नरेंद्र मोदी साहेबांनी काय केलं? जिओची ॲडव्हर्टाईज केली पेपरला. हा, जिओच्या कंपनीचे त्यांचा फोटो होता तिथे खाली, त्याचं काहीतरी हे स्लोगन. त्यानंतर आपल्या साहेबांनी काय केलं? BSNL वापरायला दिलं. BSNLचे सगळे टॉवर जिओने वापरले. मग आता जर का फुकटमध्ये वापरता येत असेल टॉवर्स, ते सॅटेलाइट्स, तर पैसे कशाला लागतात? फ्रीमध्ये जिओने तुम्हाला पहिल्यांदा दिलं, सवय लावली, तुम्हाला 2-3 वर्ष भारी वाटलं, तुम्हाला मोबाईल पाहायची, रील पाहायची, सगळं पाहायची सवय लागली. आता अशी वेळ आली की तुम्ही मोबाईल सोडणार नाही, तेव्हा जिओनी चार्जिंग सुरू केलं. आता सगळ्यांच्या बरोबरी नाही. काही दिवसात हे जे आता थोड्या उरल्यात ना एअरटेल वगैरे, थोड्याफार लोकांकडे आहे, त्या पण संपून गेल्या की सगळीकडे जिओ. आणि मग एकदा जर का जिओच्या ह्याला काही झालं किंवा जिओनी म्हणलं की नाही नाही आता तुम्हाला महिन्याला 1000 रुपये द्यावे लागतील, तुमच्याकडे चॉईसच नाही, दुसरी कंपनीच अस्तित्वात नसणार आहे घ्यायला. तुम्हाला ठीक आहे 1000 रुपये 1000 रुपये घे बाबा. तर हे अशा प्रकारे मोनोपोली जेव्हा येते तेव्हा सगळ्यात जास्त नुकसान असतं सामान्य जनतेचं, सगळ्यांचंच नुकसान असतं. आता ह्याच्यामध्ये राज ठाकरेंच्या भाषणामध्ये हिंदी लोक जे आहेत मुंबईमधले त्यांनी पण समजून घ्या, हे अदानीचा राक्षस काय फक्त मराठी लोकांसाठी घातक नाहीये, अख्ख्या देशासाठी घातक आहे. आणि हे कोणामुळे आलंय? दोन गुजराती लोकांमुळे. भाजप जेव्हापासून सत्तेत आलं तेव्हापासून यांना इतकं फेवर केलं, इतकं फेवर केलं, सांगता सोय नाही. आणि बरं, ते काय रोजगार देतात का? ते रोजगार नाही देत. तुम्ही मला सांगा, तुम्ही तुमच्या बापजाद्यांना विचारा. आता नांदेड, माझा जिल्हा नांदेड आहे, नांदेडचे आमचे लोक सांगतात तिथे एक फॅक्टरी होती, 10,000 लोकांना जॉब दिला होता. एका फॅक्टरीत 10,000 लोकांना काम होतं, फक्त नांदेड जिल्ह्यात छोट्या एका फॅक्टरीत. आता हा अदानी अख्ख्या भारतभरात बघा इतक्या ठिकाणी आहे. आता एका फॅक्टरीत जर 10,000 म्हणजे इतक्या लोक, किती लोकांना रोजगार द्यायला पाहिजे यांनी? जवळपास 50 लाख तरी रोजगार द्यायला पाहिजे. 50 लाख लोकांना द्यायलाच पाहिजे. 140 कोटी देश आहे, अर्धा देश याच्या जवळच आहे ना. किती लोकांना देतो?
35 ते 40 हजार, त्याच्यात पण ले ऑफ. अरे मी इतक्यात इतकं ऐकलंय की इतक्या लोकांना तडकाफडकी काढून टाकतायत. काय कारण आहे? कट ऑफ, पैसे वाचवायचे आहेत. 10 लोक काम करत होते का? नाही नाही, 5 लोक करू शकतात, कशाला 5 लोक काढून टाका. काही कारण द्यायची. बिचारे चांगले काम करत असले तरीही त्यांच्याकडून त्यांना नोकरीवरून काढून टाकलेलं आहे. मी खूप लोकांना ओळखते की जे लोक असे, त्यांना असं वाटतं की अरे यांना काढण्यासाठी काही कारण नाही, पण आम्हाला वरून दबाव आहे की नाही नाही तुम्हाला ह्या 5 पैकी 2 लोकांना तर काढायचंच आहे, या 100 पैकी तुम्हाला 60 लोकांना काढायचं आहे, 40च ठेवा. बेरोजगार केलंय अदानींनी खूप लोकांना. आणि रोजगार जे देत आहे ना कंत्राटी, हे जे म्हणतात ना उद्योगपती आले की तुम्हाला रोजगार मिळतो, तुम्हाला रोजगार हे देतात का? तुम्हाला रोजगार कोणता मिळतो? समजा कोकणामध्ये यांची फॅक्टरी सुरू झाली तर कोकणातल्या लोकल लोकांना कोणता रोजगार भेटते माहिती आहे? बांधकाम करण्यासाठी, खोदकाम करण्यासाठी, झाडं लावण्यासाठी, झाडू, स्वच्छता, त्यांचं कॅन्टीन चालवणे, म्हणजे रोजगाराचे ते मजुरीचे कामं भेटतात. तुम्हाला काय ते नोकरीवर नाही बसत, व्हाईट कॉलर लॅपटॉपवर हे करा. त्या कामासाठी ते बाहेरून आणतात लोक, इकडून तिकडून आपले ट्रेन केलेले, गुजरातवरून जास्त लोक येतात. आणि त्यामुळे हे जे भस्मासूर आहे खूप डेंजरस आहे. असं ज्या ज्या देशांमध्ये झालेलं आहे ना हे वाढणं, ते ते देश हे झालेले आहेत. तुम्ही खूप उदाहरणं आहेत, जाऊन बघा इतिहासामध्ये. आणि म्हणून राज ठाकरेंचं जे कालचं भाषण होतं अत्यंत पोटतिडकीने ते भाषण दिलेलं आहे त्यांनी. असं वाटत होतं की बस या वेळेला मुंबईतल्या मराठी लोकांनी खरोखर यांचं ऐकलं पाहिजे, नाही तर ही शेवटची निवडणूक आहे. राज ठाकरे बरोबर बोलतायत, इथून पुढे ते निवडणुका होऊच देणार नाही. या निवडणुकांना पैसा वाटणं चाललेलं आहे, लोकांना घरी बसवलेलं आहे, पैसा देऊन मर्डर करून त्यांनी काय काय प्रकार केले तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे मी तर म्हणेन ना, भारतातली तुम्ही कोणी असा, तुम्ही तमिळ असा, मुंबईमध्ये राहताय, तमिळ बोलणारे असा, तेलुगू बोलणारे असा, हिंदी बोलणारे असा, तुम्ही कोणीही असा, कृपया करून हे जे भस्मासूर वाढवणारे लोक आहे आणि हा जो पक्ष आहे भाजप, यांना कृपया करून साथ देऊ नका. नाही तर हे जे काय चाललेलं आहे ना तुम्हाला कळणार नाही, तुम्हाला ते भविष्य आल्याच्या नंतर कळेल की अरे यार आमचं चुकलं, पण तेव्हा वापस नाही येता येणार तुम्हाला. आणि त्यामुळे यावेळेला तुमच्या हातामध्ये पैसा येवो, 5,000 10,000 हा तुमचाच पैसा आहे. तुम्हाला 5,000 रुपये त्यांनी दिले एका मतासाठी, म्हणजे त्याने खूप मोठा फ्रॉड केला, खूप मोठं पाप केलं. अशा पापी माणसाला तर तुम्ही मतदान करायलाच नाही पाहिजे. आणि त्यामुळे मी सांगते की हे ऐका एकदा राज ठाकरे यांचं शेवटचं मी बोलणं ऐकवते, काय म्हणाले ते.
राजकीय पक्षांमधले पण जे मराठी लोक आहेत, माझं त्यांनाही आव्हान आहे, सोडा ते सगळं, या मराठी माणसासाठी एक व्हा, या मुंबईसाठी एक व्हा, या महाराष्ट्रासाठी एक व्हा.
ही मराठी माणसासाठी शेवटची निवडणूक आहे. आज जर चुकलात, कायमचे मुकलात म्हणून समजा. आज जर तुमच्या हातात ही शहरं गेली, यांच्या हातामध्ये गेली, उद्या राजानं मारलं आणि पावसाने झोडलं, तक्रार कोणाकडे करायची?
हे असं आहे. एकदा अदानीचं ते हे बघा, हे बघा 2014-15 बघा कसं कसं वाढत गेलं, कसं कसं अदानीला वेगवेगळ्या ठिकाणचे प्रोजेक्ट्स मिळत गेले. हळू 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 करत करत पहिले वरचा भाग, राजस्थानमधले अनेक सोलार पॉवर प्लांट आहे, शिक्षण संस्था आहेत, दवाखाने, आता दवाखान्यामध्ये एंट्री केलेली आहे, दवाखाना मोठा तिथं बांधणं चाललेलं आहे. फॉर्च्यून ऑइल, रिफाईंड ऑइल हे त्यांचंच आहे. सोयाबीनचा भाव नाही वाढला, पण फॉर्च्यूनचा तेलाचा भाव बघा 2014 आणि 2015. त्याच्यानंतर बंदरं, आणि या बंदरावर काही इलिगल गोष्टी तुम्ही दरवेळेस बघत असाल, बातम्या येतात पण त्या बातम्या मोठ्या होत नाही. ही जी वेगळी वेगळी बंदरं आहेत, एअरपोर्ट्स आहेत, आतमधल्या खाणी आहेत, इलेक्ट्रिसिटी आहे, पॉवर जनरेशन आहे, स्मार्ट मीटर आहे. मला वाटतं दिल्ली हरियाणाजवळचा तर बहुतांश भाग जो आहे तो यांच्याकडे गेलेला आहे. आणि हे असं एका माणसाकडे जाणं हे घातक आहे. बाकीचे लोक आहेत ना, बाकीच्यांनाही रोजगार हवाय, बाकीच्यांनाही मोठं व्हायचं आहे. बघा वाढ कशी होते. आणि हे असं जात जात 19 पासून 20 पासून तर अजूनच, म्हणजे निवडणुका झाल्या का भरमसाठ प्रोजेक्ट मिळणार. आता निवडणुका झाल्या, आता बघा इतके त्यांना प्रोजेक्ट मिळाले. निवडणुका झाल्यानंतर अदानींनी कुठे कुठे किती इन्व्हेस्टमेंट केली बघा, 1000 आणि 2000 कोटी तर ते असे बोलतात जसं काही काहीच नाही आहेत ते, असे भाषा असते त्यांची. म्हणजे इतका पैसा त्यांच्याकडे आहे. आणि जेव्हा एखादा माणूस गबर होतो ते कोणाचं तरी काढलेलं असतं. आपल्या देशाकडे जर एवढा पैसा असेल तर 40% फक्त 1% लोकांकडे पैसा. म्हणजे बाकीचे जे गरीब झालेले ते ह्या लोकांमुळे झालेले आहेत 1%. यांनी जर इतकं खाल्लं नसतं, ओरबाडलं नसतं तर हे सगळ्यांपर्यंत पुरलं असतं, पोहोचलं असतं. आणि हे 1% लोकांमध्ये हे उद्योगपती आणि हे राजकारणी आहे ज्यांनी भरमसाठ खाल्लेलं आहे. भाजपने कोणत्या भ्रष्टाचारी नेत्यांना जेलमध्ये टाकलं मला सांगा. यांनी जर शिक्षा खरंच दिल्या असत्या तर या देशामध्ये भ्रष्टाचार थांबला असता आणि लोकांपर्यंत पैसा गेला असता. आज देशामध्ये भ्रष्टाचार सगळ्यात जास्त आहे, सगळ्यात जास्त आहे. यांनी जे दावा केला तो काहीच केला नाही. एखादा देश जेव्हा भ्रष्टाचारी होतो इतका तेव्हा तो म्हणजे अजूनच भारताची जी जखम आहे या 10 वर्षातली ती भरून निघायला खूप काळ लागणार आहे. पण हे अजून यांच्या हातामध्ये गेलं तर मग अवघड असणार आहे. आणि त्यामुळे मी विनंती करेन की कृपया या पक्षापासून दूर राहा. आणि हे बघा कसं वाढत गेलं यांचं 24 पर्यंत सगळं साम्राज्य ते. तर हे असं आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुंबईतल्या लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. उद्याचा आणि परवाचा हे दोनच दिवस आपल्याकडे आहे. हे राष्ट्रकार्य आहे असं समजा, हे देशाचं कार्य आहे, हे भविष्याचं कार्य आहे असं समजा आणि हा व्हिडिओ लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. थांबते. Thank you so much.